Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अशा विद्यार्थ्यांसंदर्भाने माहिती घेणार आहोत की ज्या विद्यार्थ्यांना नीटमध्ये कमी मार्क आहेत परंतु बी एम एस व B H M S करण्याची इच्छा आहे, अशा विद्यार्थ्यांना वार्षिक फीसमध्ये बी एम एस व B H M S करण्याची आपण शेवटची संधी उपलब्ध झालेली आहे असं म्हणू शकतो. कारण आपण या ठिकाणी पाहू शकतो, हा जो काही शेड्यूल आहे तो उत्तर प्रदेश आयुष काउन्सिलिंगचा आहे. आता जर आपण उत्तर प्रदेशचा विचार केला तर उत्तर प्रदेशमध्ये दोन कॅप राऊंड झालेले आहेत व कॅप राऊंड थ्रीची जी काही प्रोसेस आहे ती एकतीस ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो, जे काही ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहेत ते एकतीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर या दरम्यान होतील व ज्याही विद्यार्थ्यांना या राज्यामध्ये भाग घ्यायचा आहे असे विद्यार्थी या दरम्यान रजिस्ट्रेशन करू शकतात. रजिस्ट्रेशनसाठी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, एकूण तीन दिवसाचा वेळ दिलेला आहे. तसेच जे काही फीस पेमेंट व सिक्युरिटी डिपॉझिट आहे त्यासाठी विद्यार्थ्यांना एकतीस ऑक्टोबर ते तीन नोव्हेंबर असा एकूण चार दिवसाचा वेळ देण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण हे पाहू शकतो, जे काही online preference form fill up आहे ते एक नोव्हेंबर ते तीन नोव्हेंबर या दरम्यान होतील व जी काही स्टेट मेरिट लिस्ट आहे ती आपण या ठिकाणी पाहू शकतो, तीन नोव्हेंबर संध्याकाळी सहा वाजता डिक्लेअर केली जाईल व या राऊंडचे जे काही निकाल आहेत ते सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर होतील व ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळेल असे विद्यार्थी सात नोव्हेंबर ते दहा नोव्हेंबर या दरम्यान जाऊन जेही कॉलेज त्यांना मिळेल अशा कॉलेजमध्ये प्रवेश करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुमचे मार्क दोनशे पन्नासपेक्षा कमी असतील व तुम्हाला फक्त वार्षिक फीसमध्ये बी एम एस करण्याची इच्छा असेल तर तुम्ही उत्तर प्रदेश राज्याचा विचार करू शकता. जर आपण उत्तर प्रदेश राज्यामधील बी एम एस कॉलेजच्या फीसचा विचार केला तर साधारण दोन लाख प्रतिवर्षापासून या ठिकाणी तुम्हाला बी एम एस कॉलेज मिळणार आहे. दोन लाख प्रतिवर्ष फीस असेल. या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं डोनेशन देण्याची गरज नाही. जी काही वार्षिक फीस आहे ती तुम्ही दरवर्षी पे करू शकता. या व्यतिरिक्त जे काही राहण्या व खाण्याचा खर्च आहे ते देखील तुम्हाला पे करावा लागेल. तो खर्च साधारण तुम्ही एक लाख प्रतिवर्षपर्यंत धरून चालू शकता.
तर असा आपण विचार केला तर उत्तर प्रदेशमध्ये साधारण पंधरा लाखाच्या पॅकेजमध्ये तुमचं विथ हॉस्टेल मेस B M एसचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. ज्या विद्यार्थ्यांचं बजेट या दरम्यान असेल व मार्क कमी असतील अशा विद्यार्थ्यांनी उत्तर प्रदेश राज्याचा नक्की विचार करा. जर तुमची इच्छा असेल की उत्तर प्रदेश राज्यामध्ये बी एम एस करायचं आहे तर अशा विद्यार्थ्यांनी बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या. अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते कमीत कमी बजेट असलेल्या कॉलेजमध्ये तुमचं ॲडमिशन मार्गी लावून देण्यासाठी आम्ही तुमची नक्कीच मदत करू. फक्त जो काही शेड्यूल आहे तो तुम्ही लक्षात ठेवा. एकतीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर हे तीनच दिवस आपल्याकडे वेळ आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना या राज्यामध्ये जाण्याची इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.